राहुरीच्या संत महिपती महाराज चौकात रक्ताचा सडा. अज्ञात वाहनाच्या कटाने वृद्धाचा ट्रॅक्टरखाली चिरडून मृत्यू. ही राहुरी तालुक्यातील मल्हारवाडी रोडवरील संत महिपती महाराज चौकात शुक्रवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास एका भीषण अपघातात वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. बापूजी विठ्ठल गाडे असे या दुर्दैवी वृद्धाचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात असून रस्ते विकास विभाग आणि स्थानिक प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळेच हा जीव गेल्याचा आरोप नागरिक करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बापूजी गाडे हे आपल्या दुचाकीवरून जात असताना संत महिपती महाराज चौकात एका अज्ञात भरधाव वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोराचा कट मारला. या धक्क्याने गाडे यांचा दुचाकीवरील ताबा सुटला आणि ते थेट शेजारीच असलेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली फेकले गेले. ट्रॅक्टरचे चाक अंगावरून गेल्याने त्यांचा जागीच करुण अंत झाला. एका निष्पाप वृद्धाचा असा दुर्दैवी अंत झाल्यानंतर आता प्रश्न उपस्थित होत आहे की या मृत्यूला जबाबदार कोण? या घटनेमुळे मल्हारवाडी रोड परिसरात शोककळा पसरली असून दोषी वाहनावर आणि प्रशासकीय दिरंगाईवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. N26 न्यूजसाठी कॅमेरामनसह सनी काकडे, राहुरी.